महाड तालुक्यातील दासगाव मोहल्ला परिसरात एका घरावर सकाळी दरड कोसळल्यानं घराचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. रात्रीपासूनच मुसळधार कोसळत असलेल्या पावसामध्ये टेकडीवर वसलेल्या दासगाव मोहल्ला परिसरात राहणाऱ्या इब्राहिम शेख यांचं घर हे एका टेकडीच्या बाजूला वसलंय.
अरे राजा, सगळा घेतलाय, तू टेन्शन घेऊ नको.
सकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे येथील घराच्या मागील मातीचा भाग घसरल्यानं भला मोठा दगड घराच्या मागच्या भिंतीवर आदळला आणि घराच्या भिंतींना मोठ्या प्रमाणात तडा जाऊन घराचं नुकसान झाल्याचं चित्र समोर आलंय. महाड महसूल विभागाकडून त्या जागेची पाहणी करून पंचनामे देखील करण्यात आलेत. मात्र पंचनामानंतर आम्हाला मदत कधी मिळणार अशी आशा घरमालक इब्राहिम शेख करतायत.
अचानक दगड आल्याच्यानंतर आम्हाला आवाज आला. आम्ही झोपेतनं उठलो सकाळी 7:15ला. 7:15ला उठल्याच्या नंतर आम्ही बघतो तो बाहेर भिंतावर असा मोठी दगड आली. दगडाच्या नंतर आम्ही घरातलं सर्व बाहेर पडलो. तर आता समजा जीवाचं काही हानी झाली नाही, पण हे भिंत भिंत सर्व कोसळले गेला.
ज्यावेळेला दरड आली त्यावेळेला आपण कुठे होता?
घरातच होतो आम्ही. आम्ही हडबडून उठलो ना झोपेतनं.
या संदर्भातली काही चाहूल लागली होती का आपल्याला अगोदर?
नाही नाही, काही नाही, आमच्या इकडे काही नाही.
मग आता आपल्या घराच्या वरच्या बाजूला जो काही डोंगर आहे तिथून आता पुन्हा परत दरड किंवा दगडी येण्याची शक्यता देखील आहे.
हां, हो, शक्यता आहे.
मग
मोठं झाड पण आहे, ते पण पडू शकते. शासनाने काय सांगितलं नाही, घरातले बाहेर व्हा. अरे मग माणूस जाणार कुठे? काहीतरी पाहिजे का नाही काही साधन?
मग आता तुम्ही नेमकं कोणत्या ठिकाणी राहतात
आम्ही शेजारी असा दुसऱ्या घरी राहतो.
कुटुंबासह?
हां,
मग तिथं राहण्याची तुमची व्यवस्था व्यवस्थित होते का?
हो, आहे आहे.
मग प्रशासनाकडून आपल्याला नेमकी काय अपेक्षा आहे, काय मिळावं?
ते आमचे नातेवाईक आहे समजा. हे शासनाने काहीतरी आपला ह्याचा मार्ग लावावा हो, आम्हाला काहीतरी द्यावं मदत, किंवा आम्हाला कुठे जागा द्यावी थोडीफार, तर आम्ही इथनं समजा खाली करू शकतो ना.